आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या विविध प्रकल्पांचे उद्घाटन आणि भूमिपूजन समारंभ पार पडला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना सोलापूरमधील एका प्रसंगाचा उल्लेख करत पवार म्हणाले, वरून ब्रह्मदेव जरी आला तरी लोकसंख्या वाढ थांबवण्याचं काम कठीण आहे. हिंजवडीतील I T पार्कमध्ये रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. मात्र रुंदीकरणात जागा गेलेल्यांना अद्याप मोबदला मिळाला नसल्याने जागा मालकांनी रुंदीकरणाला जोरदार विरोध करत ठिय्या आंदोलन केलंय. आधी मोबदला द्या मग काम सुरू करा अशी मागणी करत जागा मालकांनी पीएमआरडीए आणि पोलिसांशी वाद घातल्याने परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्वच्छतेसाठी प्रसिद्ध असलेल्या पिंपरी चिंचवड शहराच्या कचरा व्यवस्थापनात सध्या मोठा गोंधळ सुरू असल्याचं समोर आलंय. कचरा संकलनासाठी नियुक्त केलेल्या ठेकेदाराने चक्क नवी मुंबई महापालिकेकडून मिळालेल्या जुन्या नादुरुस्त आणि अकार्यक्षम वाहनांचा वापर सुरू केल्याने याचा थेट परिणाम शहराच्या स्वच्छतेवर होतोय. कचरा उचलण्यास विलंब होत असून रावेतसह शहराच्या इतर भागात रस्त्यांवर कचऱ्याचे ढिगारे साचलेत. पुणे महानगर परिवहन महामंडळाने संचालक मंडळाने आगारांच्या जागा सार्वजनिक खासगी भागीदारी तत्वानुसार विकसित करण्यासाठी तीस ऐवजी दीर्घ मुदतीने साठ वर्षांच्या भाडेकरारावर देण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार पीएमपीने याबाबतचा प्रस्ताव तयार करून मंजुरीसाठी राज्य शासनाच्या नगर विकास विभागाकडे पाठवलाय. पुणे शहर पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत विविध प्रकल्पांचे उद्घाटन आणि भूमिपूजन सोहळा आज संपन्न झाला. या कार्यक्रमात पाच अत्याधुनिक मोबाईल सर्व्हिलन्स व्हॅनचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या या व्हॅनमुळे पोलीस दलाच्या कार्यक्षमतेत मोठी भर पडणार आहे. कुटुंब नियोजन म्हणजे केवळ महिलांची जबाबदारी ही मानसिकता पिंपरी चिंचवड शहरात आजही कायम असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलंय. गेल्या पाच वर्षात शहरातील केवळ एकशे आठ पुरुषांनी नसबंदी शस्त्रक्रिया केली असून महिलांच्या तुलनेत हे प्रमाण अत्यल्प आहे. पुरुषांमध्ये आजही असलेले गैरसमज आणि समाजात खोलवर रुजलेली पुरुषप्रधान संस्कृतीच याला कारणीभूत असल्याचं दिसून येत आहे. औंध जिल्हा सरकारी रुग्णालयात गेल्या वर्षभरापासून एम आर I सुविधा बंद असल्याने हजारो रुग्णांचे प्रचंड हाल होत आहेत. या गंभीर समस्येमुळे गरीब आणि मध्यमवर्गीय रुग्णांना महागड्या तपासण्या करण्यासाठी मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. याबद्दल जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागनाथ यमपल्ले यांनी कंत्राटदार एम आर I सुविधा देणाऱ्या संस्थेला स्पष्टीकरण मागितलंय.
पिंपरी चिंचवड उद्योगनगरीची जीवनदायिनी मानल्या जाणाऱ्या पवना, मुळा आणि इंद्रायणी या नद्या सध्या गंभीर प्रदूषणाचा सामना करत आहेत. महापालिकेच्या पर्यावरण अहवालातून ही धक्कादायक बाब समोर आली असून शहरातील सांडपाणी आणि उद्योगांचे रसायनयुक्त पाणी थेट नद्यांमध्ये मिसळत असल्याने हे जलस्रोत विषारी बनलेत. विशेषतः पवना नदी सर्वाधिक प्रदूषित असल्याचे निष्कर्षातून स्पष्ट झालंय, तर त्यापाठोपाठ इंद्रायणी आणि मुळा नद्यांचा क्रमांक लागतोय. पुण्यातील वाढत्या शहरीकरणाबरोबरच हवेची गुणवत्ता ही खालावत चालली आहे. शहरात दिवसेंदिवस वाढणारी बांधकामे आणि औद्योगिक कचऱ्यामुळे होणारे वायू प्रदूषण यामुळे खराब हवेचे दिवस वाढल्याची बाब महापालिकेच्या पर्यावरण अहवालातून नुकतीच समोर आली होती. या पार्श्वभूमीवर वाढत्या प्रदूषणाचा फुफ्फुसांवर होत असलेल्या गंभीर परिणामाबाबत आरोग्य तज्ज्ञांनी सावधगिरीचा इशारा दिलाय. कोथरूड भागातील सुतार दवाखान्याजवळ असलेल्या बेकरीमध्ये शुक्रवारी पहाटे आग लागण्याची धक्कादायक घटना घडली. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. बेकरीत अडकलेल्या सहा कामगारांची त्वरित सुटका केल्याने गंभीर दुर्घटना टळली आहे. तसंच मोठ्या प्रमाणावर धूर झाल्याने सोसायटीतील रहिवाशांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले. सुदैवाने या घटनेत कोणी जखमी झालेलं नाहीये. आणि या बातमीचा वेळ झाली पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.